प्रविण मसाले कंपनी यांचे कडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला उत्कृष्ट साऊंड सिस्टम भेट. दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांडगाव केंद्र खुटबाव या शाळेला प्रविण मसाले कंपनी सुहाना मसाला मार्फत एक उत्कृष्ट साऊंड सिस्टम भेट म्हणून देण्यात आले आहे. त्या संदर्भात शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी शाळेमार्फत आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमास दौंड पंचायत समितीचे माजी उपसभापती नितीनभाऊ दोरगे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष रवींद्र नाना दोरगे, भांडगावचे विद्यमान उपसरपंच तुषारदादा शेंडगे, लक्ष्मण दोरगे सर व सुहाना मसाला कंपनीचे एच आर भाऊ शेंडगे, manager Prashant Nerkar, I T purchase manager Madhukar Ibhad, पत्रकार विकास शेंडगे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद दोरगे, नीलम दोरगे, सामाजिक कार्यकर्ते राहुल खळदकर तसेच समीर खळदकर, जयदेव दोरगे हे उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता जुन्नरकर यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक संजय तावरे सर, नेहा शिंदे, सोनाली गिरमे, स्वाती पिसाळ, अलका इंदलकर, आरती जगताप या सर्व शिक्षकांनी मिळून केले. देशाचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी मिळणाऱ्या या भौतिक सुविधा महत्त्वपूर्ण असतात असे मत जुन्नरकर मॅडम यांनी व्यक्त केले. शाळेला कंपनीमार्फत मिळणाऱ्या या सुविधा भांडगाव ग्रामपंचायत यांच्या प्रयत्नातून सतत मिळतात, त्याबद्दल शिक्षकांनी नितीन भाऊ दोरगे व कंपन्यांसह ग्रामपंचायतीचे देखील विशेष आभार मानले. जगतारा टाइम्स विशेष प्रतिनिधी, दौंड.